हे बघा, आता आपण इथून पेंढारी कुटुंबियाच्या बाप्पाचं दर्शन घेऊन आता जातोय गायकवाड कुटुंबियांच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. आता आपण खालच्या गावामध्ये आहोत, जाऊया. तिथे देखील मला वाटतं नाचतायत, बघूया जाऊन.
त्यांचं
अ, सगळीकडे आपण बघितलं कोलमांडल्यामध्ये सगळीकडे आपण नाचताना पारंपरिक गाण्यावरती लोकांना पाहिलं, पण हा इथे एकमेव असं कुटुंबीय आहे आहे जिथे भजन म्हटलं जातं, कीर्तन म्हटलं जातं. तर आता आपण आहोत गायकवाड कुटुंबियांच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी त्यांच्या घरी आलो. हे बघा, गायकवाड परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत. प्रेरणास्थान हरिभाऊ धर्मा गायकवाड, जे की आपल्या गावचे सरपंच राहिलेत आणि त्यांचं खूप मोठं योगदान आहे आपल्या गावासाठी. तर चला जाऊया त्यांच्या घरी, बघूया काय चाललंय. हे बघा, इथे वा, इथे काहीतरी थोडं वेगळं बघायला मिळतंय. डेकोरेशन, छोटासा डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केलाय. डोंगर आणि त्याच्यामध्ये गवत म्हणजे रोप पेरलाय आणि याच्यामध्ये बघाल तुम्ही प्राणी चरताना दाखवलेत त्यांनी. इथे काही गुरं दिसत आहेत, काही जंगली जंगली प्राणी दिसत आहेत. हे बघा, तिकडे वाघ आहे, मला वाटतं सिंह आहे आणि झाडं वगैरे वेळी इथे हे बघा, या झाडाच्या वेळी लटकताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये काही पारंब्या, झाडांच्या पारंब्या लटकताना दिसत आहेत. हे बघा, किती मस्त असं वाटतंय. जे कोकणचा देखावा आहे तो हुबेहूब साकारण्याचा छोटासा प्रयत्न आहे या गायकवाड कुटुंबियांकडून. आपण बघू शकता इथे देखील त्याच पद्धतीने काम केलं. इथे हा बघा, इथे साप आहे जो की बिळातून बाहेर आलाय. जास्त पावसामुळे बिळातून बाहेर आलाय. इथे एक बेडूक देखील आहे. तिथे काही जंगली प्राणी दिसत आहे, झेब्रा आहे, वाघ दिसतोय.
मित्रांनो, हे आहे गायकवाड कुटुंबीय, अ, ज्या जो उद्देश ठेवून डॉ अ, लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव चालू केला, म्हणजेच अ, कुटुंबियामध्ये सलोखा राहावा, कुटुंबीय एकत्र यावे आणि कायम प्रेम निर्माण व्हावं याच्यासाठी डॉ अ, लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव चालू केला आणि त्याचं उत्तम उदाहरण हे गायकवाड कुटुंबीय आहे. अनेक वर्ष हे सगळे कुटुंबीय, अ, त्यांची पहिली पिढीपासून आता ही कितवी पिढी आहे, तिसरी पिढी आहे, सगळे एकत्र आहेत. तुम्ही बघू शकता इकडे ज्येष्ठांपासून श्रेष्ठांपर्यंत आणि छोट्या मुलांपर्यंत सगळे एकाच, अ, अ, या पंक्तीमध्ये बसलेत भजनासाठी. आपण बघू शकता इकडे.
चला ना. तर मित्रांनो, आपण आता निघतोय यांच्या इथून. खूप चांगल्या पद्धतीने बाप्पाची मनोभावे सेवा केली जाते, भजन म्हटलं जाते, कीर्तन म्हटलं जातंय. आपण बघितलं, असं नाही आहे की इथे गावची लोक आहेत, तर हे सगळे त्यांच्या कुटुंबातलीच लोक आहेत. साधारण पाच ते सहा कुटुंबाचे म्हणजे घरात घर आहे त्यांचे आणि खूप मोठं गायकवाड असं कुटुंब आहे का आणि अनेकांसाठी आदर्श कुटुंब म्हणावं लागेल, कारण एवढं एवढ्या माणसांना एकत्र ठेवणं खूप सोपी गोष्ट नाही आहे. पण आजपर्यंत आज आजच्या घडीला देखील हे कुटुंब एकत्र आहोत. बाप्पाच्या चरणी हीच अपेक्षा, बाप्पाला हेच साकडं घालू की हे यांचं हे कुटुंब अविरत असंच कायम एकत्र राहू दे. तर चला जाऊया मित्रांनो आपण पुढच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पुढच्या बाप्पाकडे, पुढच्या घरी. हे हे बघा, इथे आता आहोत, आता आलोय बबन पड्याल यांच्या घरी. हे मातीचं घर आहे, सुंदर घर आहे. अशी घरं मागाशी देखील म्हणालो कोकणात पाहायला मिळत नाही. बघितलात, हे बघा आई, हे बघा आई.
हम्म, या. हा.
वा, बघा किती मस्त असं लाईट आणि डेकोरेशन कमी वेळेमध्ये केलेलं हे डेकोरेशन दिसतंय. खूप चांगल्या पद्धतीने काम केलंय आणि सुंदर अशी मूर्ती बाप्पाची विराजमान झालेली. आपण दर्शन घेऊया आणि लगेच इथून निघूया. तर जाऊया. आई मला वाटतं एकटीच घरी आहे, बाकी सगळे गेलेत नाचायला. आहे बघा इकडे बबंदा पण आहेत, आतमध्ये बसलेत बबंदा. हां हां, चला आई, हां जरा पुढे सगळे गणपती बघायला. हां, तर आता आपण पुढच्या बाप्पाच्या दर्शनासाठी जातोय. आता पुढच्या मला वाटतं आपले मित्र सचिन फड्याळ यांच्या घरी देखील बाप्पा आहे पाच दिवसाचा, तिथे जाऊया अगोदर. चला. आता काल एक बाप्पाचं दर्शन घेता घेता राहिलं होतं, कारण इथे आल्यानंतर मध्ये पाऊस आला तर त्याच्यामुळे आपल्याला इथे येताना आलं. आता आपण आलोय म-, मनोज खामकर यांच्या घरामध्ये, त्यांच्या देखील बा इथे बाप्पा असतो, तर जाऊया दर्शन घेऊया. इथे देखील ही मूर्ती जी आहे ती पेनवरूनच आणलेली असं वाटते, कारण लांबूनच बघितलं तर त्याच्यानंतर कलरमध्ये तुम्ही बघाल तर खूप पण पेनच्या ज्या मूर्ती आहेत त्याच्यामध्ये फरक जाणवतो. हे बघा, सुंदर अशी मूर्ती विराजमान झाले. घेऊया दर्शन आपण देखील.
बाया त्याची.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत करतो Kokancha Prasad ह्या मराठी यूट्यूब चॅनेलच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा नवीन नाही आहे, आपण कालचाच व्हिडिओ कंटिन्यू करतोय, कारण आपण काल मी मगाशी म्हणालो होतो की आपण गावातील सगळे बाप्पा आहेत ते दाखवण्याचा व्हिडिओ या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत आणि बाप्पाचं दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आहे आपला. तर आता काल रात्र झाली, खूप वाजले, बारा वाजले, बारा साडेबारा वाजले आणि घरी बाप्पाच्या इथे नाचायचं देखील होतं आणि वरच्या करुण्यामध्ये देखील जायचं होतं शक्तितुरा बघण्यासाठी. तर आपण सगळे बाप्पा काल बघितले नाही, फक्त तिकडे चाफ्याळी चाफ्याळीचे बाप्पा बघितले आणि काही खाल खालच्या गावामधले देखील बाप्पा बघितले, पण काही बाप्पा बघायचे बाकी होते आणि दर्शन घ्यायचं बाकी होतं. तर आता आपण आलोय श्री तुकाराम पेंढारी यांच्या बाप्पाच्या दर्शनासाठी. तर जाऊया आपण त्यांच्या घरामध्ये, आपण आलोय तर जाऊया.
हे बघा, सुंदर अशी बाप्पाची मूर्ती विराजमान झाले. दादा, हे रूप कशाचं आहे?
संतोष
संतोषी मातेचं. हे बघा, तुम्ही बघाल इकडे हातामध्ये त्रिशूळ आहे आणि संतोषी माता ज्या पद्धतीमध्ये बसते, म्हणजेच संतोषी मातेची मूर्ती ज्या पद्धतीमध्ये असते विराजमान, तशीच मूर्ती हुबेहूब गणपती बाप्पाच्या रूपामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आपण बघू शकता, सुंदर आणि सुबक अशी मूर्ती बघायला मिळते. पेंढारी तुक श्री तुकाराम पेंढारी यांच्या घरामध्ये आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. आपण देखील व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. किती वर्ष झाली बाप्पाला? काय आयडिया?
पन्नास.
पन्नास वर्ष झाली. अच्छा, पन्नास वर्ष झालेत, म्हणजे पन्नास वर्ष अविरत सेवा करतायत या बाप्पाची. मित्रांनो, आपलं आता दर्शन झालंय इथे बाप्पाचं आणि आता आपण आणखी इथे बाजूला कोणा जाता इथे
सचिन
रामाने.
सचिन पड्याळ आणि सुभाष रामाणे आणि पुढे तिकडे त्या बाजूला आणखी कोण, बालकृष्ण पड्याळ यांचा देखील बाप्पा आहे. तर आपण तिकडे जाणार आहोत. हे बघा, आपल्यासोबत आहे ते पेंढारी फॅमिली सगळी. प्रशांत दादा आहे आणि वहिनी आहेत, या देखील वहिनी आहेत. बघून भाऊजी आतमध्ये गेलेत, या आई आहे इकडे आणि ही बाई इकडे. तर चला जाऊया आपण आता पुढच्या बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. तर जाऊया आता आपण पुढे. पहिला कोणाच्या इथे जायचं आपण?
सचिन रामायणचे तर नाही कसं.
तिकडून येऊया, सचिन पड्याळ यांच्या घरी जाऊया.
हा, इकडून येऊया. गाडी राहू दे.
इथे काल आपण ह्या परिसरामध्ये म्हणजे ह्या बाजूला आपण येऊन गेलोय, पण वेळेअभावी काय आपल्याला बाप्पाचं दर्शन घेता आलं नाही. आपण आता सचिन पड्याळ यांच्या घरी आलोय. हे बघा, मागील तीन वर्ष झाले असतील यांच्या बाप्पाला आणायला सुरुवात केली. तिथून झोपलेत सचिन, ए सचिन, हे बघा, हे रात्रभर जागरणाचा परिणाम. आज शेवटची रात्र आहे, त्याच्यामुळे आतापासूनच म्हणजे झोप काढून घेत आहेत. तर जाऊया आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. बघा, सुंदर अशी मूर्ती रथामध्ये विराजमान झालेली दिसेल आणि बघा काहीतरी वेगळं पण दिसतंय या मूर्तीमध्ये. आपण खूप साऱ्या गावात बाप्पाच्या मूर्त्या पाहिल्या, पण ही मूर्ती थोडीशी खूप वेगळी वाटते. काय करताय? घेऊया आपण दर्शन.
हे आहेत सचिन पडाल, सागर पडाल, ती काकू आहे तिकडे आणि अण्णा आहेत. सचिन, तू थोडा इकडे बाप्पाच्या इकडे. हां, तर या मू बाप्पाची मूर्ती आता किती वर्ष तू आणतोयस घरी?
आपल्या मूर्तीला आता पाचवं वर्ष आहे.
पाचवा वर्ष.
हम्म.
अच्छा, या वेळेला मूर्तीमध्ये म्हणजे खूप वेगळेपणा वाटतोय. मूर्ती ही कुठून आणले?
मूर्ती सायगावरून घेतली. अं, मित्र माझा राजेश महाडिक, त्याच्याकडून घेतली.
ओके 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 तर बघा, ही मूर्ती एकदम सुंदर आणि देखणी मूर्ती आहे. सायगावमध्ये गणपती कारखाना जो राजेश महाडिक, महाडिक आर्ट्स नावाने आहे, त्यांच्याकडून ही बाप्पाची मूर्ती घेतली आहे. तुम्ही कुठे मुंबईला असता गावी असता?
मुंबईलाच असतो.
मुंबईला, म्हणजे खास गणेशोत्सवासाठी आलात गावी.
हो हो.
कसं म्हणजे आता चार दिवस तर गेले, तर आज शेवटचा दिवस आहे, तर कसं झाला आपला सण, कसं साजरा होतोय?
सण खूप एकदम उत्साहामध्ये साजरा होत आहे आणि वाईट पण तेवढंच वाटतं कारण हा शेवटचा दिवस आहे.
अच्छा, हां, बघा ह्याच्यामध्ये एक खरंच नोट करावं लागेल आपल्याला, खूप म्हणजे एक शब्द असा वापरला की वाईट वाटतंय. कोकणवासियांचा हेच खंत असते की ज्या वेळेला बाप्पा येतो त्यावेळेला खूप आनंदी असतात, आनंदी वातावरण असतं, पण ज्या वेळेला बाप्पा बाप्पाचं विसर्जन होतो त्यावेळेला अक्षरशः म्हणजे डोळ्यातून पाणी येण्यासारखा क्षण असतो आणि तेच सचिन बोलून दाखवतोय. खूप वाईट वाटतंय, वर्षभर बाप्पाच्या आतुरतेने आपण कोकणवासीय वाट बघत असतो आणि आज आजचा हा शेवटचा दिवस आहे आणि बाप्पा आपल्या गावी उद्या निघून जाणार आहेत आणि परत उद्यापासून दिवस सोडला की परत एकदा बाप्पाच्या आतुरतेने आपण वाट बघणार आहोत. तर मित्रांनो, हा बाप्पा आपण पाहिला, आता आपण जाणार आहोत बाकी दुसरे पण त्यांच्याच घरासमोर एक दुसरं घर आहे, नाव काय त्यांचं?
सुगंधा राठाडे.
सुगंधा रटाटे म्हणून, तर त्यांच्या देखील बाप्पाचं दर्शन घेणार. तर चला जाऊया मित्रांनो त्यांच्या इथे. हे बघा, आता आपण पोचलोय सुगंधा रटाटे यांच्या घरी. यांच्या इथे देखील बाप्पा पाच दिवसासाठी येतो, विराजमान होतो. आणि मगाशी देखील म्हणालो की शेवटचा दिवस आहे आणि आपल्याला सगळे बाप्पा कव्हर करायचे आहेत, सगळ्या बाप्पांचं दर्शन व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना द्यायचं आणि आपल्याला देखील घ्यायचं आहे. कारण गावी गणेशोत्सवामध्ये पावसाने खूप निर्बणी केली आहे. फक्त आजचा दिवस सोडला तर बाकी बाकीचा दिवस पाऊस नव्हता. सकाळीच यायचं प्लॅनिंग होतं, पण आपण आत्ता येतोय अंधारामधून. तर हे बघा, सुंदर अशी छोटीशी मूर्ती.
सिंहासनावर विराजमान झाले, आपण बघू शकता. आणि विशेष म्हणजे या बाप्पाच्या गळ्यामध्ये आपल्याला थोडंफार वेगळं पण म्हणजे चांदीचे हार दिसतोय जास्वंदीच्या फुलामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कानामध्ये जी बाली आहे, ही बाली आहे ती सोन्याची आहे. तर अशा पद्धतीने बाप्पा विराजमान झाला यांच्या इथे. आणि मनोभावे सेवा केल्यानंतर उद्या बाप्पांचं विसर्जन होणार आहे. तर आपण आता लगेचच दर्शन घेऊया आणि पुढल्या बाप्पाच्या दर्शनासाठी जाऊन निघूया. ते कुटुंबीय स्वतः एक काका आहे तिकडे. काय करताय काका?
काय नाही आपण.
आज ओशे होते, तर ओशे झाल्यानंतर आता सगळे जमवा जमव चालले, सगळे फ फळं वगैरे यांची प्रसाद वगैरे करायचे असेल म्हणून ते सगळे हे करतात. तर चला जाऊया पुढच्या बाप्पाचं दर्शन घेऊया. हा आपला मित्र आहे, काय नाव आपलं?
साहिल बुर्ले.
अच्छा अच्छा, व्हिडिओ चला.
हो.
हे बघा सरसटी आहे थोडी, त्याच्यामुळे फ्लेवर ब्लॉक असल्यामुळे गाडी स्लो घेऊन जायला लागते. आता आपण जाणार आहोत सुभाष रामाणे म्हणजेच आपले सुभाष अण्णा यांच्या घरी बाप्पाचं दर्शन घेऊया. त्यांच्या इथे देखील हे बघा सगळी मंडळी मला वाटतं जमले इथे, का नाचतायत वगैरे काय बघ, जाऊया. अण्णा नमस्कार. अण्णा नमस्कार. हो हा पाय पडू. तर मित्रांनो आता आपण इथे सुभाष अण्णांच्या बाप्पाचं दर्शन घेतलं. आता आपण जाणार आहोत बालकृष्ण पडाल यांच्या घरी, जे त्यांच्या घरी देखील बाप्पा असतो. तर तिथे जाणार आहोत आपण. त्यांच्या घरी जो बाप्पा असतो त्याला मागच्याच वर्षी शंभर वर्ष पूर्ण झाली होती आणि आता हा एकशे एकवावा वर्ष आहे. तर तिथे जाऊया, बघूया त्यांच्या इथे बाप्पाचं दर्शन घेऊया. चला. हे बघा लिंबाचं झाड, लिंबाचं मोठं लिंबाचं झाड आहे. सीझनला खूप लिंबू असतं त्याच्यात. हे बघा आता देखील लिंबू आहेत, अंधारातून दिसतील का नाही शंका आहे, पण बघूया, जाऊया आपण, घेऊया बाप्पाचं दर्शन. आपण आलोय पडाळांच्या इथे.
हो चालेल. हा.
जा नमस्कार.
हा, नमस्कार. युट्यूबवर.
हां नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा गौराई देखील विराजमान झाले. बघा सुंदर असं डेकोरेशन बघायला मिळतं यांच्या इथे. आणि मूर्ती देखील प्रभू श्री रामाच्या रूपामध्ये हातामध्ये धनुष्य आणि बाण घेऊन विराजमान झालेली आहे आपण बघाल. आणि डेकोरेशनचं तर बघाल तर मस्त हिरवळच हिरवळ दिसते. आणि गौराई माता देखील इथे आपण घेऊया दर्शन दोघांचं देखील. हे बघा चिल्ले पिल्ले सगळे. आत्या हो हो बघा. हो घेतो. हो हो इकडे तो
मग थांब थांब.
आई खूप वर्षानंतर दिसते. काल गणपती बाप्पाच्या उत्सवासाठी आले. आणि छोटी काय नाव आहे?
परी परिधी.
बघा सगळे पडाळ मंडळीचे सभासद सगळे आता एक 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 जमा जमायला लागले. अरे होय, तर कोकणचा प्रसाद,
कोकणचा प्रसाद.
आता हे सगळे जमायला लागले. तर आता इथे पारंपरिक गाण्यावरती नाचणार आहेत, तर त्याच्यासाठी लोक जमतायत एक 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 करून. हे बघा, हे अण्णा दशरथ पडाळ ओळखत असाल तुम्ही. तर हे देखील गालसूरला असतात, पण गणेशोत्सवासाठी खास इकडे आपल्या गावी आलेत. निरूपण आहे. आणि ही छोटी, हिचं नाव काय? नंदिनी. बारका दुसरा ना आलाय काय? हां चालेल, चला. हा बघा आपला बाबूबाई, बाबू नवरा आज जुना झाला आता, नवरा जुना नवरा.
युट्यूब मध्ये पाठवतोय.
चला बाय बाय. तर मित्रांनो फायनली आपले गावातील बहुतेकशे बाप्पा झालेत आणि आता आपण घरी घरी जाण्यासाठी निघतोय. व्हिडिओच्या माध्यमातून आपला फक्त हाच उद्देश होता की गावातील जास्तीत जास्त बाप्पा दाखवून त्याचं बाप्पा इतर लोकांपर्यंत त्याचं दर्शन देण्याचा हेतू होता आणि तो आपण थोडा का होईना पण थोड्या का प्रमाणात होईना पण तो आपण केला प्रयत्न. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लगेच आपले व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपलं चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल आपलं सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळेल. तर चला मित्रांनो, भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. उद्या विसर्जन आहे, आजचा शेवटचा दिवस आहे. भेटू उद्या विसर्जनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला टाटा बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद.